देवासाठी एवढी फुलं आणलेत देवपूजा करायला. सुंदर असे बगीचेतली फुलं आणलेत. हा आमचा तुळशीचा बग, हे बघा सुंदर सुंदर देवासाठी एवढी फुलं आलेत.
मी सगळी काही तोडत नाही फुलं, कारण दररोजच्या देवासाठी पण लागतात ना. मग एकाच दिवशी सगळे फुलं
फुलं भेटत नाहीत देवाला ठेवायला, मग दररोज अशी थोडी मोठी मोठी झालेली फुलं तोडायची, म्हणजे कसं दुसरं जे छोटे फुलं आहेत ते दुसऱ्या दिवशी होतात, म्हणून मग एवढीच.
हाय हॅलो नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सगळे? छान असाल आशा करते आणि आजच्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार, तर गुरुवारची माझी देवपूजा खूप अशी डीपमध्ये असते. तर माझी तशी दूर गुरुवारची पूजा म्हणजे दररोजची पूजाही छान असते, पण मी गुरुवारी जरा डीपमध्ये पूजा करत असते. चला म्हटलं मी गुरुवारची पूजा कशी करते ते तुमच्याबरोबर शेअर करावी. छान असं सगळं मी देवाचं मंदिर छान क्लीन करून घेतलं, देवाचं वस्त्र पण मी छान असं नवीन हंतरलं आणि मस्त सगळे देवांना आंघोळ वगैरे घालून मी छान असं सगळे देव जागच्या जागेवर ठेवले. कारण मी देवांना पण मी जागा नेमलेली आहे, ज्या ज्या त्याच्या जागेवरतीच मी दररोज असे देव ठेवत असते. सगळे धुल्यानंतर पण कुठलाही देव मी असं इकडं तिकडं काही ठेवत नाही, कारण कसं की ज्या ज्या जागेवर तो देवाला जागा नेमली की छान वाटतं आणि दररोज तो पाहायला पण छान वाटतं. असं माझी देवपूजा असते सगळी छान अशी. गुरुवारचा स्वामींचा दिवस ठरलेला असतो, तर गुरुवारी छान अशी स्वामींची पण पूजा करते मी आणि स्वामींचा छान असा अभिषेक करून मी नामस्मरण पण करत असते. त्यामुळं मी गुरुवार हा छान असा पूजेसाठीच ठरवला आहे. आणि दु गुरुवारच्या दिवशी मी सगळ्या देवांची छान पूजा करून आपल्या उंबरठ्याचे पूजन वगैरे करून मी छान अशी सुंदर पूजा करत असते. तर दररोज आपली लवकरात लवकरच पूजा आवरत असते, पण गुरुवारी थोडासा जास्तीचा वेळ लागतो. सगळे देव स्वच्छ वगैरे करायचे, अभिषेक करायचा, छान सगळं पुसून धुवून छान असं जागच्या जागेवरती देव लावायचे. असं सगळी अशी पूजा झालेली माझी. सगळी पूजा झाल्यानंतर छान अशी धूप लावली मी. तर मी पूजेसाठी माझ्या मंदिरात नेहमी धूपच लावत असते. मी व्हिडिओमध्ये दाखवलं पण आहे तुम्हाला पुढे की मी कोणत्या कोणत्या प्रकारचे धूप वापरते. काय माहिती आहे का, तर ना आपल्या मंदिरामध्ये नेहमी धूपच लावावी, अगरबत्ती कधीच लावू नये. एक शास्त्रज्ञाने सांगितलेलं आहे, शास्त्रज्ञानानुसार की आपल्या देवाच्या मंदिरामध्ये कधीच अगरबत्ती नसावी, म्हणजे लावतात सगळे पण नसावी. तर आपल्या देवाच्या मंदिरामध्ये नेहमी धूपच असावी, मग ते कशीही असो पण धूपच असावी. म्हणून मीही पण छान अशी माझ्या मंदिरामध्ये धूपच वापरते. आणि मी माझ्याकडे अगरबत्ती असते, पण मी माझ्या देवाच्या मंदिरामध्ये मी धूपच लावत असते. आणि गुरुवार असल्यामुळे छान अशी माझी स्वामींची पूजा झाली सगळी. आणि पूजा झाल्यानंतर गुरुवारी मी नेहमी देवाला ना केळीचाच प्रसाद ठेवत असते, कारण स्वामींना आपल्या छान पिवळा कलर आवडतो, म्हणून मी माझ्या दर गुरुवारी स्वामींना मी केळीचाच प्रसाद ठेवत असते. पाणी केळी ठेवली आणि छान अशी माझी सुंदर पूजा झाली. अन्नपूर्णा मूर्तीची पण मी छान अशी गुरुवारची पूजा करत असते. अभिषेक करून छान त्याच्या वाटेतले तांदूळ वगैरे बदलून मी अन्नपूर्णाची मूर्ती मांडली. दर गुरुवारी मी अन्नपूर्णा मातेची छान पूजा करून त्याचे सगळे तांदूळ वगैरे बदलून नवीन तांदूळ घालून मी पूजा करत असते, कारण गुरुवार हा स्पेशल मी त्या देवांसाठीच ठेवलेला असतो. छान अशी सगळी पूजा झाली आणि पूजा न झाल्यानंतर देवाला प्रसाद पण छान मांडला, कारण स्वामींचा दिवस असतो आणि स्वामींवरती भक्ती पण आहे. तशी मी सगळ्या देवांवरती माझी भक्ती आहे. गणपती झालं, देवी झालं, गणपती बाप्पा आणि लक्ष्मी माता या सगळ्या देवांना मी समानच मानते. पण प्रत्येक दिवशी मी प्रत्येक देवांची पूजा करून छान अशी गुरुवारची पूजा केली. आणि गुरुवारच्या दिवशी मी माझ्या आपल्या जे आपण स्वयंपाक करतो त्या शेगडीची पण मी दर गुरुवारची पूजा करत असते. देवाची पूजा झाल्यानंतर मी आपल्या गॅसच्या शेगडीची पूजा केली. आपली शेगडी म्हणजे आपली लक्ष्मी आहे. आपण त्याच्यावरती स्वयंपाक करतो, आपण स्वयंपाक केल्यानंतर तो खातो, त्यामुळे त्या त्याची मी नेहमी पूजा करत असते. दर गुरुवारी छान असं स्वस्तिक काढते, हळदी कुंकू वाहून, तांदूळ वाहून, फुलं वाहून मी त्याची पूजा केली आणि छान त्या स्टाईलवरती पण छोटंसं स्वस्तिक काढून पूजा करत असते. कारण बघा आपण कसं छान राहतो आणि आपल्याकडं चांगलं ब्रँडेड वस्तू असेल तरच आपण छान दिसतो. तसं आपल्याला गॅस संपल्यानंतर आपण कसं खाणार असं पण असतं. ते आपले जे बघा स्वयंपाक वगैरे करतात मोठे आचार्य वगैरे, तर ते त्या चूल म्हणा गॅस म्हणा पहिली पूजा हळदी कुंकू अक्षदा फुले वाहूनच जे काही त्यांचा स्वयंपाक असेल त्या विधीला ते सुरुवात करतात. मग मी दर गुरुवारी माझ्या गॅसची पण पूजा करत असते आणि स्वयंपाकघरात नेहमी थोडासा कापूर जाळावा. मी दररोज संध्याकाळी कापूर जाळत असते आणि गुरुवारचे पण माझी गॅसची पूजा झाल्यानंतर मी थोडेसे तांदूळ टाकून छान असं त्याच्यावरती थोडंसं कापूर टाकून असे म्हणजे पेटवत असते. छान असतं आपल्या घरात पण छान असे निगेटिव्हिटी येते, छान प्रसन्न वाटतं आणि घरात खूप छान असं नाही का प्रसन्न वातावरण होतं. छान पूजा झाली. पूजा झाल्यानंतर गॅसची पूजा झाल्यानंतर मी छान असा कापूर ठेवला. म्हणजे माझे एक एक इलेक्ट्रिक कापूर जाळायचं मशीन आहे, त्यावरती मशीनवरती मी कापूर ठेवला. आणि घरात एक नेहमी आपला भीमसेनी कापूर असतो ना तोच वापरायचा, छान सुगंध दरवळतो. आणि म्हणतात ना भीमसेनी कापूर वापरल्यानंतर घरात धनसंपत्ती, ऐश्वर, धनलाभ होतो. आपल्या घरातील सगळं छान असं वातावरण होतं. नेहमी भीमसेनीच कापूर वापरायचा. ते सगळं झाल्यानंतर मी गेले माझ्या देव घराच्या उंबरठ्याकडे. तर दर गुरुवारी मी माझ्या घराचा उंबरठा स्वच्छ करून छान अशी पूजा करत असते. नेहमी दर गुरुवारी आणि पौर्णिमेलाच मी माझ्या उंबरठ्याची पूजा करते. दररोज काही पॉसिबल होत नाही. असे छान असे पुसून स्वस्तिक वगैरे काढून पूजा करत असते. पण हळदीचं लेंपण वगैरे करून मी दर गुरुवार आणि पौर्णिमेला मी हमखास म्हणजे हमखास करते. स्वच्छ असं मी माझा उंबरठा छान पुसून घेतला आणि हळदीचं लेंपण केलं. हळदीमध्ये छान असं पाणी, गुलाबजल, अत्तर, गोमतर, आणखीन आपलं काजल टाकून छान असं त्याचं पेस्ट तयार केली आणि सगळीकडे मी माझ्या उंबरठ्याला लावली. आपला उंबरठा म्हणजे आपल्या घराचे लक्ष्मी असते. मग काय म्हणतात ना, उंबरठा ओलांडल्याशिवाय आपण घरात जात नाही. घराचं नवीन लक्ष्मी आल्यानंतरसुद्धा आपण घरात घेताना त्याच्या उंबऱ्यामध्ये तिची पूजा करत असतो. धनधान्य ठेवून छान अशी तिला ओवाळ. तसं आपल्या घराचा उंबरठा मेन म्हणजे आपला उंबरठा असतो. घरात जसा मेन माणूस असतो तसं आपल्या घराचं भवितव्य उज्ज्वल होण्यासाठी आपण आपल्या उंबरठ्याची पूजा केलीच पाहिजे. उंबरठ्याच्या पूजा आणखी आपला उंबरठा कधीच लाखारेड, स्टाईल, प्लॅस्टिक आणखीन वेगवेगळ्या फरशीचा नसावा, तर आपला उंबरठा नेहमी लाकडाचा असा असावा, तयार करून घ्यावा. आणि छान अशी पूजा केली. दोन्ही साईडला स्वस्तिक, पाऊल, मी पाऊल रेडीमेडच मांडते तिथं आणि छान अशी दररोज त्याची पूजा होत असते. पाऊल मांडल्यानंतर स्वच्छ करत असते, दररोज मांडते. स्वस्तिक काढले आणि दोन्ही साईडला छान असे स्वस्तिक काढून पूजा केली. पूजा केल्यानंतर छान हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून मी सुंदर अशी पूजा केली. दरवाजाची पण पूजा केली आणि मस्त अशी एका साईडला मी दर गुरुवारी ज्योत लावत असते, म्हणजेच आपली पंती लावत असते देवाची. पूजा झाल्यानंतर मी बाहेरच्या साईडला पण उंबरठ्यासाठी थोडीशी धूप पेटवली आणि एका साईडला लावत असते. धूप लावताना काळजी घ्यायची की आपला लाकडाचा उंबरठा असतो, थोडंसं अंतरावरती ठेवायचा. तर उंबरठ्याची पूजा केल्यानंतर पण आपल्याला मन प्रसन्न वाटते आणि छान वाटतं. आणि उंबरठ्याची पूजा झाल्यानंतर माझ्या दरवाजाच्या वरती आहे गणपतीचा फोटो, तर त्या गणपतीचा पण मी आधी स्वच्छ वगैरे करून घेतलेले, त्याची पण हात पुरत नाही माझा, पण मी उभा राहून छान असं त्याचं दर्शन घेतलं आणि एका साईडला. आणि नंतर फुलं एका म्हणजे मला शोसाठी मी आणलेले एक पितळाचं भांडं आहे, पाण्यामध्ये छान असे फुलाच्या पाकळ्या वगैरे टाकून, ते तर माझं डेली असतं, कारण मी ते दररोज माझ्या रांगोळीच्या शेजारी ते पाणी ठेवतच असते. छान अशा गार्डनमधल्या फुलांच्या पाकळ्या झेंडूच्या त्यामध्ये टाकल्या आणि एका साईडला ते ठेवलं. आणि सुंदर अशी पिवळ्या कलरची मी रांगोळी काढली. मी दर गुरुवारी पिवळ्या कलरचीच रांगोळी काढत असते, काही मोठी काढत नाही मी, छोटीशीच काढते. स्वस्तिक वगैरे, पाऊल वगैरे त्याच्यावरती छान हळदी कुंकू वगैरे टाकून त्याची पूजा करत असते. आणि रांगोळी काढल्यानंतर हळदी कुंकू टाकायला कधीच विसरायचं नाही. आधी हळद टाकायची, नंतर कुंकू टाकायचं.
रांगोळीवरती हळदी कुंकू टाकल्याशिवाय रांगोळीला शोभा येत नाही. आणि ते म्हणतात ना, रांगोळी म्हणजे एकटी ठेवू नये, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकूनच छान असं त्याची पूजा करावी. दोन्ही साईडला मी सुंदर अशी हळदी कुंकू टाकून पूजा केली. माझी छान अशी उंबरठ्याची पूजा झाली. खूप प्रसन्न वाटलं पूजा करताना, खूप छान वाटतं. एका साईडला मी तारक मंत्र पण लावून ठेवत असते, पण मी व्हॉइस ओव्हर केला कारण ओरिजिनल आवाज असला की आपल्याला कॉपीराईट येतं, म्हणून मी एका साईडला तारक मंत्र लावून सुंदर अशी पूजा केली. एक दीड दोन तास लागतात मला माझ्या गुरुवारच्या पूजेला. छान पूजा केली सगळीकडे. आणि उंबरठ्याची पूजा झाल्यानंतर मी छान अशी तुळशीची पूजा केली. दररोज तर उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर पाणी घातल्याशिवाय मी स्वयंपाकाला लागतच नाही, पण दर गुरुवारी मी छान सकाळीसुद्धा मी घातलं होतं. आणि नंतर माझी सगळी देवाची पूजा वगैरे झाल्यानंतर पण मी तुळशी मातेची फुले, अक्षदा, हळदी कुंकू लावून छान अशी पूजा केली. आणि तुळशीच्या शेजारीच आहे माझं शमीचं झाड. त्या शमीच्या झाडाचं पण मी छान अशी पूजा केली. मी शमीचं झाड लावलेला एक व्हिडिओ आहे, त्याचं काय महत्त्व आहे ते त्या मी व्हिडिओमध्ये सांगितलं पण आहे. छान अशी माझी तुळशी मातेची पण पूजा झाली. तुळशी मातेची पूजा झाल्यानंतर या अशा पद्धतीने मी छान अशी पूजा केली. माझा दरवाजा पण खूप छान असा सजवला आहे आणि सजवल्यानंतर खूप छान दिसतो. आणि माझ्या दरवाजाच्या दोन्ही साईडला मी छान काचा लावून मोरपंख वगैरे ठेवले आहेत, असं सजवलं आहे. तर कशी वाटते माझी देवपूजा कमेंट करून नक्की सांगा.
खूप साऱ्या धूप आणलेत, वेगवेगळ्या फ्लेवरचे आणलेत बघा. एकदम सुंदर सुंदर त्याचे फ्लेवर आहेत. लावल्यानंतर खूप छान असा सुगंध येतो. चला म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावे. इतक्या सुंदर आहेत ना फ्लेवर त्याचे, खूप छान. आणि आपल्या घरात लावल्यानंतर पण खूप त्याचा सुगंध दरवळतो, सेंट. या प्रकारचे सुगंध आहेत त्याचे, केशरचे, आणखीन स्पेशल नॅचरल मसाला कप आहे. खूप सुंदर सुंदर आहेत. चला म्हटलं तुमच्याबरोबर दाखवावा की ना किती छान असे आहेत. रेनड्रॉप खूप सुंदर आहेत. आणि संपले होते धूप माझ्या, तर मी घरात नेहमी धूपच वापरते देवपूजेला वगैरे, त्यामुळे म्हटलं आज नवीन आणले होते तर चला दाखवूयात तुम्हाला म्हणून मी कशा धूप वापरते. महाग असतात पण आपल्या घरात छान वाटतात, त्याचे सुगंध तर इतके सुंदर असतात ना, खूप सुंदर असतात. आणि गुरुवार आहे आज, गुरुवारची सगळी पूजा आवरली. चला म्हटलं आज नवीन धूप आणलेत तुम्हाला दाखवाव्यात मी. तर चला तुम्हाला दाखवते पुढच्या कॅमेऱ्याने मी कोणत्या कोणत्या धूप आणलेत.
एकदाच अशा खूप साऱ्या धूप आणत असते. ही नॅचरल मसाला कप, खूप सुगंध येतो त्याचा. हा केशर, चंदन, रेनड्रॉप आणि अगरबत्ती पण आणली. अगरबत्ती बाहेर तुळशीला वगैरे लावायला लागते. एखादा पुडा मी दरवेळेस आणतच असते. हा एक आहे मानस.
ही ना होली ही ना हे केशर चंदन छोट्यामधनं हे अशा खूप साऱ्या अशा धूप आणलेत बघा, खूप सुंदर वाटतात. आणि श्रावण महिन्यात महिन्यात कसं सकाळी संध्याकाळी दुपारी असं मी महादेवाच्या मंदिरामध्ये पण जाते ना, मग तिकडं पण न्यावं लागतात. मग छान असे अगरबत्ती काय मी वापरत नाही, असे छान सगळ्या वेगवेगळ्या फ्लेवरच्याच आणत असते आणि प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या फ्लेवरच्याच लावते, छान वाटतात, खूप छान आहेत त्या. असे एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, दोनशे अशा प्राईजचे सगळे धूप आहेत ह्या, खूप छान आहेत. आणि त्यात सात आठच धूप असतात, खूप नसतात काही, पण खूप छान असा फ्लेवर असतो. तर अशा मी धूप वापरते देवासाठी.
हा होता आजचा गुरुवार स्पेशल देवपूजेचा व्हिडिओ. तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आनंदाने पाहत चला. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.